नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. कारण आज आहे दुसरा गुरुवार आणि माझी ते लागली तयारी पूजेची. तर आजचा गुरुवारची मी नित्यसेवा पण करून घेतली आहे. तर त्यानंतर मी लागले इथे पूजेच्या तयारीला, जे काही महालक्ष्मीच्या. तर मी ते सकाळीच मी पुसून घेतलं होतं, सगळं घर स्वच्छ केलं आणि दरवाजावर पण स्वस्तिक काढलं, तुळशीला पण दिवा लावलेला आहे. कारण जिथून आपल्याला लक्ष्मी आपल्या प्रवेश करते तर त्या जागी आपल्याला रांगोळी वगैरे काढून स्वच्छ करून आपल्याला ठेवले की मग ठेवायचं असतं आणि खरंच स्वच्छ करूनच आपल्याला हे पूजेला बसायचं असतं. तर इथे पाटाच्या खाली पण आपल्याला पुसून घ्यायचं असतं. पुसून घेतल्यानंतर स्वस्तिक काढायचं, त्यानंतर त्याच्यावर पाट ठेवायचा आणि पूजेची मांडणी करायची. तर पूजेची मांडणीची मी पहिला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं महालक्ष्मीचं जे व्रत असतं तर जे कोणी स्त्री करते खरंच खरंच ते खूप प्रभावी सेवा करतात, तर त्यांना खूप प्रसन्न वाटतं आणि खरंच घरातलं वातावरण पण प्रसन्न राहतं. तर हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे असतात तर ते महत्त्व खूप आहे. कारण आपल्याला जी महालक्ष्मीची व्रत करतात जी महिला, तर त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमी पडत नाही. कारण त्या घरामध्ये खरंच सुख समृद्धी सगळं समाधान आणि आपल्याला जे काही आपले संकट असतात ते दूर होतात आणि आपली मला महालक्ष्मी जी काय असेल तर टिकून राहते. आपण महालक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये असते, येत असते. तर ते आपली लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपण हे सगळं व्रत वैकल्य करतात. जे जे कोणी स्त्रिया करतात तर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, तर खरंच त्यांच्या घरामध्ये खरंच कशाचीच कमी पडत नाही. कारण त्या घरामध्ये खूप सुख समाधान आणि सुख शांती, आर्थिक संकटं खरंच दूर होतात आणि आपले कामी मार्गी लागतात. कारण मेहनत तर करावीच लागते, कारण आपल्याला कष्टाला पर्याय नसतं. पण कष्टाशिवाय कष्टाला आपल्याला नशिबाची साथ असायला हवी. त्यासाठी आपल्याला हे व्रतवैकल्य करायचं असतं. कारण प्रत्येक सण करण्याच्या मागं काहीतरी आपल्याला ह्याचं वैशिष्ट्य असतं. तर बघू शकता इथे मी कळश मांडलेला आहे आणि हे मुकुट मी थोडं मागच्या नवीन घेतलेलं आहे तुळजापूरून मी. तर जर गुरुवारी थोडंसं वेगळं करण्याचा मी खूप प्रयत्न करत आहे. I hope तुम्हाला पण हे आवडेल. कारण मागच्या वेळेस मी कोल्हापूरची महालक्ष्मीचा साज केला होता, तर आता मी हे महालक्ष्मीचं दिव्य स्वरूपात करत आहे. हे पण मला मुकुट खूप आवडतं, तर त्यामुळे मी हे तुळजापूरून मी घेतलेलं आहे हे वस्त्र आणि मुकुट आणि त्यानंतर दागिने. तर दरवर्षी कुठे म्हणजे गेले तर मी तिथून नक्की खरेदी करत असते, कारण मला खूप आवडतं. परत कारण प्रत्येक गुरुवारी थोडंसं नवीन काहीतरी करण्याचा मला खूप आनंद भेटतो आणि ते त्या गोष्टी मी करतच असते. कारण त्या आपण जितकी छान आपल्याला आवडेल तेवढे करत असते आणि त्याच्यानंतर आपल्याला सेवा पण करत असते. काही आपले मला महालक्ष्मी अष्टक म्हणत किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हणत आपण हे पूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला कहाणी वाचायची असते. जशी श्यामबालेला महालक्ष्मीचं व्रत केल्याने तिला फळ भेटलेलं आहे श्यामबालेला, त्या प्रकारे आपल्याला पण भेटावं. त्यामुळे आपल्याला हे मनोकामने मंगलमय पूजा आपण करत असतो. कारण आपण निस्वार्थपणे जर पूजा केली ना तर त्याचं फळ नक्की भेटतं. तर बघू शकता मला इथे फ्रेशमध्ये आपल्याला हे गजरा पण भेटलेला आहे आणि आज खरंच खूप फ्रेश मला फुलं पण भेटलेले आहेत. मी खूप प्रसन्न होते, मला खूप छान वाटत होतं. तर बघू शकता देवी अशी सजवलेली आहे. त्यानंतर मी पूजा मांडलेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या ज्या घरी श्रीयंत्र असेल त्यांनी कुंकुमार्चन अवश्य करावे. कुंकुमार्चन करण्याने पण खूप छान सेवा आपल्याला आपल्या हातून घडते. जितकी आपण जास्त सेवा करू ना खरंच त्या खरंच प्रसन्न वाटतं. आणि मला तर खूप अनुभव आले, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण मी जितकी छान म्हणजे आपल्या मार्गशीर्ष महिना गुरुवार किंवा कुठल्याही सणांचं खूप महत्त्व असतं, तर ते आपण केलं ना तर घरामध्ये खरंच सुख शांती आणि समृद्धी होते. आणि खरंच माझ्यामध्ये हे सगळं शक्य झालेलं आहे. तर आपण कष्ट तर करावंच लागणार, कारण आपल्याला मेहनतीचं फळ तेव्हाच भेटतं जेव्हा आपण कष्ट करतो. तर इथे करू बघते तर माझी इथं अशा प्रकारे पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर मी रांगोळी घालत आहे, कारण रांगोळी मोडत असते त्यामुळे नंतर घालते. तर त्याच्यानंतर आपण गणपतीची आधी स्थापना केली. त्यानंतर मी इथे महालक्ष्मीचा अभिषेक करत आहे, कारण आपण सगळं सर्वप्रथम गणपतीची पूजा करत असतो प्रत्येक पूजेमध्ये. तर इथे गणपतीची स्थापना केली. त्यानंतर मी इथे महालक्ष्मीचा अभिषेक घालत आहे. तर ही चांदीची मूर्ती आहे माझ्याकडे, तर त्यामुळे मी ते अभिषेक जर गुरुवारी घालत असते तर आपल्याला ओम एम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला जप करायचं आणि त्याच्यानंतर अभिषेक करायचा असतो. ह्या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकम आणि महालक्ष्मीचा मंत्र जरी जप केला तरी खूप झालं, तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि प्रत्येक पूजेच्या आधी आपल्याला आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं आचमन करत आपल्याला हे आपल्याला संकल्पयुक्त पूजा करायची आहे विधीनुसार. त्यानंतर मी इथे कथा वाचत आहे. श्री महालक्ष्मीचं इथे कथा आहे, ते पण श्यामबालेचं. तर तुम्ही पण हे वाचत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे पूजेची कथा वाचून आपल्याला नंतर आरती करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो. कारण ही कहाणी आपण जर गुरुवारी आपल्याला वाचायचीच असते. आणि ह्या कहाणीमध्ये वर खूप आपल्याला महालक्ष्मीचं जे काही जेणेकरून व्रत केले त्याचं त्यांना खूप छान फळ भेटले असं सांगितले आहे. बघा इथे बघू शकता, इथे माझी आरती झालेली आहे. तर इथे धूप दीपक लावलेला आहे. तर इथे आरती केल्यानंतर मी इथे नैवेद्य दाखवणार आहे.
आजचा हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, तर कसा वाटला तर नक्की कमेंट करा. जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.